अमरावती शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हमालपुऱ्यातील हाफ मर्डर प्रकरणातले तीनही आरोपी अजूनही फरार आहेत. गणेश विसर्जनाच्या दिवशी एका एकोणीस वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी आता दोन विशेष पथके नेमली आहेत. या गंभीर प्रकरणाची सविस्तर माहिती यावेळी माध्यमांना देण्यात आली.
दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी हमालपुरा पोलीस स्टेशन राजापेठ या ठिकाणी वीर तानाजी गणेश मंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू होती आणि त्यातील एक दोन कार्यकर्ते बाजूला दुसऱ्या मंडळाच्या जवळ गेले असता त्या मंडळाच्या कार्यकर्त्यामध्ये आणि या कार्यकर्त्यामध्ये बाचाबाची झाली. त्यातून जखमी आहे संकेत जगताप यावर सोनू आगाशे आणि त्याच्यासोबत इतर दोन आरोपींनी हल्ला केला. त्यातच सोनू आगाशेंनी चाकूने तीन वार केले आणि त्यामध्ये संकेत जगताप हा जखमी झालेला आहे. तो सध्या स्थिर आहे, त्याची तब्येत आउट ऑफ डेंजर आहे. आपण त्यामध्ये राजापेठला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस B N S S B N S एकशे नऊ कलमाखाली म्हणजे हाफ मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. तेव्हापासूनच आपले दोन पथक कंटिन्यू आरोपीच्या शोधात आहेत. सर्व प्रकारचा तपास सुरू आहे. आरोपी लवकरच पोलीस ताब्यात घेतील आणि तपास योग्य पद्धतीने आणि पूर्ण सायंटिफिक पद्धतीने करण्यात येत आहे. जो आरोपी आहे तो सोनू आगाशे आणि इतर हे वीर बाल गणेश मंडळाचे कार्यकर्ते असल्यामुळे त्या मंडळाचं काल विसर्जन होतं, त्यामध्ये परत कुठलाही वाद होऊ नये या दृष्टीने योग्य बंदोबस्त लावण्यात आला होता आणि बंदोबस्तामध्ये त्यांचं विसर्जन सुद्धा शांततेत पार पडलेलं आहे.
गणेश विसर्जनासारख्या उत्साही वातावरणात अशा प्रकारची घटना घडणे दुर्दैवी आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत, मात्र आरोपी अद्यापही फरार असल्याने नागरिकांमध्ये काहीशी चिंतेची भावना आहे. आता पाहूया पोलिसांची ही पथके या आरोपींना कधीपर्यंत जेरबंद करतात आणि पीडित तरुणाला न्याय कधी मिळतो.